जय संत सेना मित्रांनो, नाभिक समाज मागील 4-4.5 वर्षापासून ज्या गोष्टीची वाट पाहत होता, ज्या बाबीची वाट पाहत होता, ती गोष्ट आज पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, ती बाब म्हणजेच संत सेनाजी महाराज केसशिल्पी महामंडळाची स्थापना झालेली आहे, म्हणजेच कार्यान्वित झालेलं आहे. तर नुसतं कार्यान्वित झालं नाही, तर सलून चालकासाठी थेट कर्ज योजनेचे फॉर्मसुद्धा आज चालू झालेले आहेत. तर हे फॉर्म नेमकं कुठं मिळतात, ते फॉर्म घेण्यासाठी किती रुपये लागतात आणि काय काय कागदपत्र द्यावं लागतात, या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, मागील 4 वर्षापूर्वी जे काही संत सेना महाराज केसशिल्पी महामंडळ GRवर स्थापन झाले होतं, त्या महामंडळाचे थेट कर्ज योजनेचे फॉर्म आज चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, हे फॉर्म जे काही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही महाराष्ट्र राज्य वित्त आणि विकास महामंडळचं जे काही कार्यालय असतं, म्हणजेच ओबीसी आर्थिक विकास महामंडळाचं जे काही कार्यालय असतं जिल्ह्याच्या ठिकाणी, त्या ठिकाणी संत सेनाजी महाराज केसशिल्पी कर्ज योजनेचे फॉर्म चालू झालेले आहेत. त्या कर्ज योजनेचं नाव आहे थेट कर्ज योजना आणि या माध्यमातून तुम्हाला कमीत कमी 1 लाख रुपये कर्ज बिनव्याजी भेटणार आहे. बिनव्याजी हे सगळ्यात महत्त्वाचे आहे आणि त्याची फेड तुम्हाला 48 महिन्यात करायची, म्हणजेच 12 चौक 48 म्हणजे 4 वर्षामध्ये करायची. त्याच्यावर तुम्हाला 1 रुपयाही व्याज लागणार नाही. आणि या थेट कर्ज योजनेचा फॉर्म मी स्वतः काल घेऊन आलेलो आहे आणि तीच बातमी मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही पाहत असताना की हा जो काही फॉर्म आहे हा 2 प्रतीमध्ये आहे आणि तिथं गेल्यानंतर तुमच्याकडून ते आधार कार्ड घेतात. आधार कार्ड घेऊन त्या फॉर्मवर तुमचा नाव टाकतात आणि नंबर टाकतात आणि ह्या फॉर्मची किंमत त्यांनी 10 रुपये ठेवलेली आहे. तर हा 2 प्रतीमध्ये फॉर्म आहे. हा प्रत्येक जिल्ह्याच्या ओबीसी आर्थिक विकास महामंडळामध्ये हा फॉर्म उपलब्ध झालेला आहे आणि तो फॉर्म मी सुद्धा घेऊन आलेलो आहे. तर मी छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद जिल्ह्यामधून येतो. औरंगाबाद जिल्ह्यातलं जे काही सामाजिक न्याय भवन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्या ठिकाणी ओबीसी आर्थिक विकास महामंडळाचं कार्यालय आहे. त्या ठिकाणी विविध महामंडळाचे कार्यालय आहे. त्याच ठिकाणी आपल्या संत सेना महाराज केसशिल्पी महामंडळाचं सुद्धा कार्यालय आहे आणि त्या कार्यालयामध्ये तुम्ही अवघे 10 रुपये देऊन आणि एक आधार कार्डाची प्रत देऊन तुम्ही एक फॉर्म घेऊ शकता. तर हे फॉर्म चालू झाले असून तुम्हाला हे फॉर्म तात्काळ भरून द्यायचे आहेत असे तिथले अधिकारी सुद्धा सांगत आहेत, जेणेकरून आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आपल्याला थेट कर्ज योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे या कर्जासाठी 1 रुपयाही व्याज नाही. तरी जे काही नाभिक समाजातील सलून चालक आहेत त्यांनी या कार्यालयाशी संपर्क करून 1 लाख रुपये थेट कर्ज योजनेचा लाभ घ्यावा.
जेणेकरून त्यांना आपल्या सलून व्यवसायाची वृद्धी करता येईल, आपला व्यवसाय वाढवता येईल, आपल्या व्यवसायामध्ये विविध आयटम त्याच्यात सामील करता येतील आणि ह्या पैशाला अजिबात एक रुपयाही व्याज नाही. आणि सध्या इलेक्शनचं पिरियड असल्यामुळं आणि आचारसंहितेच्या पूर्वी आपल्या फायली मंजूर होतील अशी आपण अपेक्षा धरायला काही हरकत नाही. तर सर्व सलून चालकांनी या कर्ज योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या जिल्हा कार्यालयाच्या ठिकाणी जाऊन संत सेनाजी महाराज केसशिल्पी महामंडळ हा थेट कर्ज योजनेचा फॉर्म घ्यावा आणि तोतील जे काही डॉक्युमेंट आहेत, जास्त काही अवघड नाही, ते डॉक्युमेंट सबमिट करून ते तिथं तात्काळ जमा करावा असं मी तुम्हा सर्वांना आवाहन करत आहे. हा फॉर्म मी स्वतः आणलेला आहे आणि स्वतः मी भरला सुद्धा आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये हा फॉर्म तुम्हाला कशा पद्धतीनं भरायचा आहे काय आणि कशा पद्धतीनं सबमिट करायचं आहे, त्याला काय काय कागदपत्र जोडायचे आहेत याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर ही जी काही योजना आहे ही स्पेशल न्हावी समाजातील, नाभिक समाजातील, वारिक समाजातील जे काही सलून चालक आहेत यांच्यासाठी आहे. तर अशा पद्धतीनं हे नवीन आनंदाची बातमी होती आणि ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी केलेलं आहे. तरी ज्यांना कर्जाची आवश्यकता आहे अशा बांधवांनी जिल्हा कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी जाऊन हा फॉर्म घेऊन आपलं कर्ज घ्यावं, जे की बिनव्याजी आहे. तर अशा पद्धतीनं नाभिक समाजासाठी प्रथमच हे महामंडळ स्थापन झालेलं आहे आणि आपल्याला फडणवीस साहेबांनी या अर्थसंकल्पामध्ये सांगितलं होतं की या महामंडळासाठी 50 कोटीची तरतूद करण्यात येणार आहे. म्हणजे जवळपास महाराष्ट्रातल्या 5 लाख सलून चालकांना यांचा पहिल्या वर्षामध्ये लाभ होणार आहे आणि दरवर्षी परत ते निधी वाढवणार आहेत. जर पहिल्या वर्षी जर आपल्या 5 लाख तरुणांनी या योजनेचा लाभ घेतला तर निश्चितच पुढच्या वर्षी या योजनेचं जे काही बजेट आहे ते वाढल्या जाईल. तर या बजेटचा आणि या योजनेचा जास्तीत जास्त लाभ सलून चालकांनी घ्यावा एवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करत आहे आणि हा व्हिडिओ प्रत्येक सलून चालकापर्यंत पोहोचवा एवढं सुद्धा मी तुम्हाला आवाहन करत आहे. जय संत सेना.